तरी आज आपण म्हणतो की छत्रपती शिवरायांचं राज्य आज अस्तित्वात आलं पाहिजे, कारण त्यावेळेस गरिबांना न्याय मिळत होता, महिलांवर अत्याचार होत नव्हते, महिलांना न्याय मिळत होता आणि ह्या सर्वांना शिक्षा होत होती, अपराध्याला शिक्षा होत होती. एक तर टकमक टोक किंवा त्यांचा चौरंग हे
फाशी द्या नराधमाला, फाशी द्या नराधमाला, फाशी द्या. बदलापूरच्या चिमुरडींना न्याय, बदलापूरच्या कन्यांना न्याय.
समाजामध्ये अशा विघटक शक्ती, असे नराधम ज्या ठिकाणी असतात त्यांना शासन त्या- त्यांना लोकांनीच किंवा नागरिकांनीच त्या ठिकाणी जागेवर चोप दिला पाहिजे. कायद्याचा किंवा इतर विचार न करता त्यांना ती शिक्षा जागेवर मिळाली तर कुणाची हिंमत अशी लेकी बाईंवरती हात उगावण्याची किंवा बघण्याची हिंमत होणार नाही. याची काळजी.
या राज्याचा गृहमंत्री जर गुन्हा नोंदवायला तीन दिवस लागतात, दोन दिवस लागतात, मात्र आंदोलकांना पकडण्याला गृहमंत्र्यांनी पाच मिनिटात एक तासामध्ये आंदोलकांना पकडून जेलमध्ये टाकलं. अशा
फाशी द्या, फाशी द्या.
badlapur येथील बालिकांच्या अत्याचार प्रकरणावरून देशभरात संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त केला जात असताना या घटनेवरून कर्जत तालुक्यात सकल मराठा समाज देखील आक्रमक झाला आहे. दिनांक तेवीस ऑगस्ट रोजी कर्जत शहरातील लोकमान्य टिळक चौकामध्ये सकल मराठा समाज कर्जत तालुक्याकडून निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्या नराधमाला फाशी द्या, निषेध असो अशा घोषणा देत हा मोर्चा कर्जत पोलीस ठाण्यावर धडकला. यावेळी badlapur अत्याचार प्रकरणाबाबत आपल्या भावना व्यक्त करत समाजाकडून आरोपी अक्षय शिंदे या नराधमाला फाशी द्या अशी मागणी करण्यात आली आहे. badlapur आंदोलनामध्ये बहुसंख्य पालक सहभागी झाले होते. त्या निष्पाप आंदोलकांवर दाखल झालेले गुन्हे मागे घ्या अशी विनंती या निवेदनातून करण्यात आली आहे. हे निवेदन कर्जत पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांना देण्यात आलं. तर या मोर्चातून समाजाने या प्रकरणावरील आपला रोष व्यक्त केला आहे. तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात लेकीबाळी सुरक्षित होत्या, कारण तेव्हा छत्रपती शासन होतं. आज त्याच छत्रपती शासनाची वेळ आली असल्याचा विचार हालिवली ग्रामपंचायत सरपंच प्रमिला बोराडे यांनी मांडला आहे.
आपल्या कानावर येत आहेत. आणि परवाची जी घटना आपल्या कानावर आली ती घटना ऐकूनच अक्षरशः हृदय पिळवटून आलं आणि हातपाय गळून पडले. अशी माणुसकीला कालिमा फासणारी दुर्दैवी घटना आपल्या कानावर आली आणि आपण त्याचे पड पडसाद संपूर्ण राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. खरं तर जेव्हा एखादी घटना घडते, कधीतरी घडते, तेव्हा त्याला अपवाद असं म्हटलं जातं, परंतु अशा घटना अलीकडील काळामध्ये वारंवार घ घडत आहेत आणि त्यांची संख्याही वाढत आहे. याचा अर्थ असाच म्हणता येईल की आज समाजात कुठेतरी बिघाड निर्माण झालेला आहे. मग तो वैचारिक बिघाड असेल, राजकीय असेल, शासकीय असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक असेल, पण सामाजिक व्यवस्था ही बिघडलेली आहे. आणि ही व्यवस्था जर आपल्याला दुरुस्त करायची असेल तर जनतेने अशा पद्धतीने एकत्र आलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी होऊन गेलं आणि आजही आपण तरी देखील आज आपण म्हणतो की महाराजांचं राज्य आज आलं पाहिजे, स्वराज्य निर्माण झालं पाहिजे. का आपण म्हणत आहोत? महाराजांच्या काळामध्ये कुठे रस्ते नव्हते, गटारं नव्हती, पाण्याची सोय नव्हती, कोणत्याही सोयी सुविधा नव्हत्या.
तरी आज आपण म्हणतो की छत्रपती शिवरायांचं राज्य आज अस्तित्वात आलं पाहिजे, कारण त्यावेळेस गरिबांना न्याय मिळत होता, महिलांवर अत्याचार होत नव्हते, महिलांना न्याय मिळत होता आणि ह्या सर्वांना शिक्षा होत होती, अपराध्याला शिक्षा होत होती. एक तर टकमक टोक किंवा त्यांचा चौरंग. हे कशामुळे होतं? कारण आपल्या शासन व्यवस्थेचे प्रशासक जो होता तो आपले छत्रपती शिवा ते आपले छत्रपती शिवाजी महाराज होते आणि ते न्यायनीतीला, धर्माला धरून ते राज्यकारभार करत होते. आणि आज ही जी सामाजिक व्यवस्था भरकटत चालली आहे, कुठेतरी असुरक्षितता समाजामध्ये निर्माण झालेली आहे. लहान बाळच नाहीत, तरुण मुली आणि वृद्ध आजीच्या समान असलेल्या महिलांवर देखील अत्याचार होत आहेत. महिला सुरक्षितच राहिलेल्या नाहीयेत आणि ही सुरक्षा जर पाहिजे असेल आपल्याला तर ह्या पद्धतीने आपण एकत्र आलं पाहिजे. एक काळ असा होता, मोघलशाही होती आणि त्या मोघलशाहीमध्ये मातीतून बियाणं उगवण्याची भीती वाटत होती आणि झाडावर कळांना फुलण्याची भीती वाटत होती आणि हीच भीती आज आमच्या मनात निर्माण होत आहे. ही भीती जर आपल्याला काढायची असेल तर आपल्याला फक्त हे राज्यकर्त्यांवरच बोट ठेवून चालणार नाही, तर इथली शैक्षणिक व्यवस्था, इथली सामाजिक व्यवस्था, इथली राजकीय व्यवस्था, इथलं प्रशासन, इथली पोलीस व्यवस्था ही खंबीरपणे न्याय देणारी असली पाहिजे. आणि जर यांनी आपल्या कार्य कारभारामध्ये, आपल्या कामकाजामध्ये जर त्यांनी जर काही हलगर्जीपणा केला तर यापुढे यांना आपण फक्त काही ठराविक कालावधी देऊ, या काही कालावधीपुरते त्यांना ही व्यवस्था बदलण्यासाठी आपण वेळ देऊया आणि त्यानंतर एक महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर जर आपल्या परिसरामध्ये, जर आपल्या राज्यामध्ये अशी कोणती घटना घडली तर ह्या सर्वांना, म्हणजे ते राज्यकर्ते असू दे किंवा प्रशासकीय अधिकारी असू दे, कोणते शिक्षक असू दे, कर्मचारी असू दे किंवा एखादी प्रशासकीय संस्था असू दे, यांना रस्त्यावर फिरणं मुश्किल केलं जाईल. आणि त्यासाठी आज आपल्याला घरात बसून नाही तर रस्त्यावर बाहेर पडून न्यायासाठी आपल्याला लढा देण्याची गरज आहे. हम भारत की बाला है, फूल नहीं हम ज्वाला है, हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.
सर्वांनाच मुलीबाळी लेकीबाळी आहेत. त्या लेकी आपल्या शिक्षणासाठी शाळेत जातात, दिवसभरातल्या शाळेनंतर सुरक्षितपणाने घरी येतील की नाही हा प्रश्न सर्व महाराष्ट्रातील माता भगिनींना, आई वडिलांना, पालकांना पडलेला आहे. त्या छोट्या चिमुरडींचा दोष काय? नुकतंच कुठं त्यांचं आयुष्य सुरू झालं आणि अशा वासनांध नालायक त्या अक्षय शिंदेनं त्यांना शिकार केलं. खरं तर संस्था असतील किंवा अनेक शैक्षणिक संस्थांमध्ये प्रत्येक मुलींच्या बाबतीमध्ये, छोट्या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये काळजी घेतली पाहिजे. आज या ठिकाणी आम्ही केवळ निषेध व्यक्त करत नाही, तर अशा दुर्दैवी घटना घडतात त्या घटनेचा जबाबदार असलेला नराधमाला जास्तीत जास्त कठोर शासन मिळायला पाहिजे या उद्देशाने संपूर्ण महाराष्ट्रातनं त्या ठिकाणी मागणी होते. badlapur चं आंदोलन देखील त्याचंच प्रतीक होतं. खरं तर त्या आंदोलनाबद्दल अनेक शंका कुशंका निर्माण केल्या जातात, परंतु सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्ष असो, कोणी या दुर्दैवी घटनेचं भांडवल करता कामा नाही नये.
दुर्दैव त्या दोन बालिकांच्या पालकांवरती काय बेतलं असेल याचा विचार प्रत्येकाने केला पाहिजे. आपण ऐकून एक अतिशय मनामध्ये प्रचंड वेदना होतात. अशा घटना वारंवार सगळीकडे घडल्या जातात. आपल्या पोरीबाळी लेकीबाळी जर का सुरक्षित नसतील तर पालकांनी नक्की करायचं काय? एकीकडे महाराष्ट्र शासन लाडक्या बहिणीसाठी सर्व योजना म्हणा किंवा सर्व काही पायघड्या पसरून त्या योजना शासनाच्या जनतेच्या प्रश्न पैशातूनच त्या योजना लोकांना देऊन त्याचा उदो उदो करतात. त्याच्यासाठी हजारो लाखो रुपये खर्चून त्या ठिकाणी मोठमोठे शासकीय कार्यक्रम घेतात. परंतु महिलांना मुलींना त्या पंधराशे रुपये किंवा त्या मदतीपेक्षा सुरक्षितता अतिशय महत्वाची आहे. ज्या बहिणीला पंधराशे रुपये मिळाले असतील त्या लेकीच्या बाबतीमध्ये जर अशी दुर्दैवी घटना घडली तर त्या पैशाचं काय मोल आहे? शेवटी मुलं बाळ सुरक्षित असणं हे प्रत्येक आई बापासाठी अत्यंत महत्वाचं असतं. म्हणून शासनानं सुद्धा याचा गांभीर्याने विचार करावा. माननीय मुख्यमंत्री महोदय, सर्व शासनदारांना माझी कळकळीची आमच्या सकल मराठा समाज कर्जतच्या वतीने विनंती आहे, अशा दुर्दैवी घटना पुन्हा घडता कामा नये. या ठिकाणी आपण पोलीस स्टेशन घेतली पाहिजे. असा प्रकार कुठे घडता कामा नये त्यासाठी ही आपल्याला लागलेली मोठी ठेच आहे. काळजाला भिडणारी ही गोष्ट जर का आपल्या सुद्धा बाबतीत सुद्धा कधी घडेल याचा भरोसा राहिला नाहीये. इतकं आपल्या लेकीबाळींचं भविष्य अतिशय अंधारमय झालेलं आहे. म्हणून आपण या निवेदनाद्वारे पोलीस स्टेशनला सांगून आपल्या तालुक्यात देखील, शहरात असेल तालुक्यात सुद्धा ज्या ज्या शैक्षणिक संस्था असतील त्या संस्थांमध्ये शिकणाऱ्या छोट्या विद्यार्थिनी असतील, मुलीबाळी असतील, त्यांची सुरक्षितता हे महत्वाचं काय त्या ठिकाणी ध्येय ठेवून त्या संस्थेने त्या बाबतीत कठोर पावलं उचलावीत. या दृष्टीने सुद्धा पोलीस प्रशासनानं त्या संस्था चालकांना सूचना द्याव्यात. अशी घटना पुन्हा घडता कामा नये. आणि या घटनेचा नराधम जो अक्षय शिंदे त्या शाळेचा कर्मचारी होता त्या नराधमाला फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आम्ही मागणी सकल मराठा समाज कर्जतच्या वतीने करतोय. आणि या दुर्दैवी प्रकाराला दुर्दैवी प्रकार कोणाच्या वाट्याला पुढे भविष्यात येणार नाही यासाठी शासनानं कठोर पावलं उचलून त्याच्यावरती जास्तीत जास्त फाशीची शिक्षा त्याला द्यावी अशीच आम्ही मागणी या निमित्तानं करतोय. पुन्हा एकदा या ठिकाणी सर्वांसाठीच ही अतिशय काळजीची गोष्ट आहे. छोट्या लेकीबाईंचं संरक्षण करणं हे आपलं सर्वांचंच काम आहे. समाजामध्ये अशा विघटक शक्ती असे नराधम ज्या ठिकाणी असतात त्यांना शासन त्यांना लोकांनीच किंवा नागरिकांनीच त्या ठिकाणी जागेवर चोप दिला पाहिजे. कायद्याचा किंवा इतर विचार न करता त्यांना ती शिक्षा जागेवर मिळाली तर कुणाची हिंमत अशी लेकीबाईंवरती हात उगवण्याची किंवा बघण्याची हिंमत होणार नाही. याची काळजी आपण सर्वांनी एक सजग नागरिक म्हणून घेणं गरजेचं आहे. म्हणून या दुर्दैवी घटनेबद्दल आम्ही त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जी संस्था आदर्श महाविद्यालय संस्था आहे त्या संस्थेने सुद्धा याचा गांभीर्याने विचार करावा. हजारो हजारो विद्यार्थी त्या शिक्ष शाळेत शिकतात, त्यांची सुरक्षितता जर का त्यांना महत्वाची नसेल तर मग मात्र कठीण होऊन बसले. यासाठीच आम्ही आज सकल मराठा समाज कर्जतच्या वतीने या ठिकाणी झालेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि त्या नराधम अक्षय शिंदेला फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आम्ही आमच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी करतो.
झालेल्या चिमुकलींच्यावर जो अत्याचार झाला त्या संदर्भात आम्ही कर्जत तालुक्यातील सकल मराठा समाजाचे सर्व पक्षीय लोक आम्ही इथे जमा झालो. आज आम्ही पोलीस डिपार्टमेंटकडे आम्ही एक निवेदन देऊन तालुक्यातील नेरळ परिसर असून दे, कशेला असून दे, कडाव असून दे, कर्जत असून दे, या शाळांची पाहणी आणि त्या शाळेंच्यावरचं निगराणी करण्यास आम्ही पोलिसांना तीही विनंती केले. परंतु या राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेब वेळोवेळी मराठा आंदोलन असून, धनगर आंदोलन असो, समाजाचे आंदोलन असून दे, कुठलंही आंदोलन असून दे, चिरडण्याचं काम ह्या राज्याचा गृहमंत्री प्रत्येक वेळी करत असतो. हे आपल्याला आजही दिसण्यात आले. कालच्या badlapur च्या घटनेनुसार आपण ते पाहिलेलं आहे. आणि पत्रकार मित्रांनो, मला तुमच्यामार्फत एवढंच सांगतो की ह्या राज्याचा गृहमंत्री जर गुन्हा नोंदवायला तीन दिवस लागतात, दोन दिवस लागतात, मात्र आंदोलकांना पकडण्याला गृहमंत्र्यांनी पाच मिनिटात एक तासामध्ये आंदोलकांना पकडून जेलमध्ये टाकलं. अशा गृहमंत्र्याचा मी मला कुठल्याही राजकीय पक्षाशी घेणं देणं नाही. मी एक सकल मराठा समाज आणि या कर्जतचा नागरिक म्हणून मी तुमच्याशी बोलतोय. परंतु जेवढं भांडवल या चिमुकल्यांच्यावर विरोधक करतात तेवढंच भांडवल हे सत्ताधारी रूढ पक्षाचे नेते आणि आज त्या सत्ताधारी रूढ पक्षामध्ये काही महिला पदाधिकारी आहेत, त्यांची नावं मला घ्यायची नाही, परंतु त्या महिला या या गुन्ह्यावर काही वेडवाकडं बोलतात आणि विरोधी पक्षाच्या महिला काही वेडवाकडे बोलतात. आम्हाला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, परंतु ज्या ज्या चिमुकल्यांच्यावर जो अत्याचार झालाय त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि या गृहमंत्र्यांनी त्याची त्यांची माफी मागून का गुन्हा नोंदवला गेला नाही याची त्यांनी माफी मागितली पाहिजे, नाहीतर या गृहमंत्र्यांनी शंभर टक्के त्याच्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. हे आम्ही या सकल मराठा वतीने मी तुम्हाला सांगतो. जय.